तर वर्कआउट वगैरे करून निघालो आता घरला. दररोज वर्कआउटला जावं लागेल बाबा. हो का आपली झालं, आंघोळ वगैरे करून निघालो कामाला. आपल्या हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर गाडी काढून निघालो. तिथं काय मस्त गाडी नवी खड ॲम्ब्युलन्स भेटली आम्हाला, घेऊन भो. आज लांबचं गाव होतं म्हणून लवकर निघालो. डॅममधील मासे धरायचं जुगाड बघा. थर्माकोल असते ते, हां थर्माकोल असते, सेंटरमध्ये बसते आणि मागचं पुढचं ते थर्माकोल खाली डुबत नाही आणि माणसाला बी खाली घेऊन जाऊ देत नाही. कसलं भारी जुगाड आहे.
कसं काय माहित तुम्हाला?
आम्ही धरला मग.
धरलं.
लाल परी लाल परी लाल परी. कडक उन्हामध्ये बाहेर सुद्धा नको वाटणं गेलं, त्याच्यामुळे फॅन लावून मस्त बसलो पंचायतमध्ये आम्ही. असला डेंजर उन्हात गाडी तापल्या आणि उन्हात उभारल्या सकाळपासून. काय करावं बाबा, काय खरं नाही आता. काय काय सुद्धा धंद्यात चव राहिलं नाही. नुसतं उन्हात फिरा, उन्हाळा आहे, सावली सुद्धा नाही, एकदम फुल गरम झाली आहे गाडी. मध्ये गेलो बसताय ना गेलं तर शीट पोळलं मला, शीट शीट पोळलं शीट. असल्या भयानक उन्हाळ्यामध्ये ह्या झाडांची किंमत कळते लोकांना. हो का, हे बघा पोरं माणसं कसलं नंबर एक बसले झाडाखाली येऊन इकडं थंडगार. असं गावापाशी एक दोन चार झाडं तर पाहिजे. मला वाटत नाही की ही झाडं आत्ताचे असतील, भरपूर जुनी झाडं आहेत भरपूर. गावाचे नाव आहे तोरंबा. काय सावली आहे राव, कसलंही ऊन राहिलं तरी ते काही सुद्धा जाणवायचं नाही. लोहारा सिटी पण भरपूर पसरली आपली, तालुका आहे ना आमचा. आता हळूहळू हळूहळू इथं पण मार्केट खूप वाढत चाललं आहे. मग जात जात बघावं म्हणलं लोहारा सिटी पण आपली, कारण तिथूनच जावं लागतं. हे बघा एवढा मोठा लाट लोहारा आमचा.
मध्ये एक नेमतं लेकरू आहे, <laughs> दाखवतो प्रयोग करून. हा
त्या लेकराच्या वरला करला.
हा, नेमत्या लेकराच्या बी वरच करते हे. <laughs> हो का, हो का, हो का, हा. पुढं गाडी नाही काय नाही, बघितलं का? रे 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 रे,
आपणच थांबवा एक दोन मिनिट इथं.
आपणच थांबू इथं सगळ्यात बेस्ट.
जाऊ दे ह्याला,
हे किरकिरी जात्या पुढची.
जाऊ दे पुढे.
हा, आता हे नेमतं लेकरू शहाणं होतंय आम्ही इथं उभारल्यावर.
रोडवर.